नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. अनेक दिवसांपासून प्रलंबित असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा अखेर मुहूर्त लागणार आहे. कारण पुढील चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला दिले आहेत. त्याशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ओबीसी आरक्षण कायम ठेवण्यात आले आहे. या निर्णयामुळे महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला असून ओबीसी आरक्षणाचा मुद्दा पुन्हा चर्चेत आला आहे. या निर्णयाने राज्यातील मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर यासह रखडलेल्या महानगरपालिका आणि नगरपालिकांच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा झाला आहे. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची अधिसूचना पुढील चार आठवड्यात निघाली पाहिजे, यानंतर चार महिन्यात निवडणुकीची प्रक्रिया संपन्न झाली पाहिजे असे निर्देश दिले आहेत. न्यायालयाच्या या निर्णयाने इच्छुकांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.